नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
नसले ते धाडस करणारा युवक गेला नदीच्या पुरात वाहून. पुस नदीच्या पुलावरून पुराचे पाणी अनेक तास वाहतूक खोळंबली. अनेक वर्षांनंतर पुस नदीच्या पुलावरून पाणी गेले आहे.
आताच पकडलं चालतो रे.
ओ रोजू. चलो गो. आपला बी
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.